नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार लाल चवळीची उसळ. ही बघा, ही चवळी मी दोन ते तीन तास भिजत घातली, आपली छान भिजलेली आहे. मी ही एक कप घेतली आणि त्याच्यासाठी हे दोन कांदे घेतलेत मध्यम आकाराचे आणि लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा घेतल्या आहेत आणि कढीपत्त्याचं पानं घेतली, दहा ते बारा आपल्याला लागतील. मी आता हे कांदे बारीक चिरून घेते. मी कुकर खाली गॅस लावलेला आहे. आता कसं करायचं ते दाखवते. आपल्या जवळजवळ दोन टेबल स्पून तेल लागेल ना, तेल जास्त लागतं थोडंसं. आपलं तेल तापलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला आपलं तेल तापलेलं आहे चांगलंच. आता त्याच्यात मी मी गॅस एकदम बारीक केला आहे. आधी मोहरी टाकून घेऊया आपण, जिरे, नंतर हा लसूण मी घेतलेला आहे तो टाकून देते, कढीपत्त्याची पानं आणि शेवटी हिंग. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून देते. आपल्याला परतून घ्यायचे चांगला. आपला कांदा झालेला आहे, थोडासा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये ही चवळी टाकून देते. त्याला पण थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे कच्ची नाही राहणार. मग ह्याच्यात आपण बाकीचे मसाले टाकून देऊया. आता पहिले ह्याच्यामध्ये धणे पावडर टाकते एक टीस्पून, जिरे पावडर एक टीस्पून, हळद एकदम पाव चमचा टाकले, तिखट अर्धा टीस्पून टाकले आणि हा किचन किंग मसाला आहे तो एक टीस्पून टाकलाय. आपण आता हे व्यवस्थित परतून घेऊया. मग आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. एक तांब्यावर मी पाणी टाकून देते, म्हणजे आपली चवळी चांगली शिजेल. चवीप्रमाणे मीठ टाकून देते.
कोकम एवढे एवढे टाकलेत, काही तुकडे आहेत म्हणून चार तीन चार टाकलेले आणि गूळ एवढा. आता जरा उकळलं की मी त्याला झाकण लावते आणि चार शिट्ट्या करते त्याच्या. आपलं हे उकळलेलं आहे, ह्याला सोड्याची जरूर पडत नाही. मी आता हे झाकण लावते आणि हे चार शिट्ट्या करायच्या, म्हणजे चार व्यवस्थित शिजेल. आपली चवळीची उसळ छान शिजलेली आहे बघा, व्यवस्थित दाणा शिजलाय. ह्याला मी चार शिट्ट्या केलेल्या ना, त्याच्यामुळे व्यवस्थित शिजलेलं आहे. आपली चवळीची उसळ तयार आहे. ह्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकते, म्हणजे वरनं टाकलेली असली की जरा चांगली लागते. आपली चवळीची उसळ तयार झालेली आहे. ह्याच्यात तुम्ही फरसाण आणि कांदा टाकूनही खाऊ शकता. माझा चवळीच्या उसळीचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.